The news line, अचूक वेधक.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून शिवराय युथ फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. कराडच्या महालक्ष्मी ब्लड बँक येथे हे रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. त्याआधी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर मिहीर वाचासुंदर, कराडचे माजी नगराध्यक्ष रामभाऊ कोळी, जगदीश त्रिवेदी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी शिवशंभू भक्त व शिवराय युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवाभाऊ कोळी यांची उपस्थिती होती. शिवराय युथ फाउंडेशन गेली सहा वर्ष छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने हा उपक्रम राबवत आहे व प्रत्येक रक्तदात्यास छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा भेट देत आहे. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी शिवाभाऊ कोळी, अध्यक्ष, शिवराय युथ फाउंडेशन. सर्वप्रथम सर्व अ, भारतीयांना अ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अ, शुभेच्छा देतो. दोन हजार एकोणीसपासून आपण छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करतो. त्यानिमित्त आपण रक्तदान शिबिर आणि सामाजिक उपक्रम आपण राबवत असतो. त्याच प त्याच पद्धतीने द- आजही आपण रक्तदान शिबिर अ, घेतलेलं आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद शिव शंभू भक्तांचा मिळतो.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवराय युथ फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी ब्लड बँकेमध्ये अ, सं सं- त्याचे संस्थापक शिवाभाऊ कोळी यांच्या निमि अ, हे आपल्या ब्लड बँकेत गेली चार वर्ष ब्लड डोनेशन कॅम्प भरवतात. त्यांनी अ, आत्तापर्यंत आम्हाला प दरवर्षी एक साठ सत्तर डोन डोनर देऊन आमच्या ब्लड बँकेत उन्हाळ्याच्या काळामध्ये अतिशय ब्लडची गरज असते, त्यामुळे स्टॉक नसतो उपलब्ध आणि त्या काळामध्ये ब्लड देणं, त्यांच्याकडनं आम्हाला हे डोनेशन मिळणं आम्हाला अतिशय गरज असते. आणि कधीही ते एका शब्दाखातर आमच्या नुसत्या फोनवर आम्हाला डोनेशन देतात. आम्ही कधीही त्यांना म्हटलं, कोरोनाच्या काळात तर त्यांनी आम्हाला इतकी मदत केलेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये प्लाझ्मा आम्हाला द्यायचा होता. प्लाझ्माच्या काळामध्ये पेशंटला अगदी किट आम्हाला मुंबईमधनं आणून पोच करण्यापर्यंत, पेशंटला, कित्येक पेशंटला डोनर मिळवून देण्याबरोबर सगळी मदत त्यांनी आम्हाला खूप केलेली आहे. त्यांचे आम्ही ब्लड बँकेतर्फे खूप खूप आभार आणि असंच त्यांनी दरवर्षी कॅम्प घ्यावा.
The news line, अचूक वेधक.